तर बाबांनो, आज आपण काजल लोखंडेला प्रँक कॉल करणार आहे, कारण तिनं मागच्या वेळेस तिनं मला कॉल लावून तिनं माझी गंमत केली ती, त्यामुळे तिला आता कॉल लावणार आहे. आता बघा नुसता काय म्हणते ती.
Hello.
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 कोण बोलतंय?
तुमचं पिल्लू बोलतोय मी.
कोण पिल्लू?
तुमचं जीवाचं पिल्लू.
कोण आहे आमच्या जीवाचं पिल्लू? ओळखत नाही आम्ही. आमच्या जीवाचं पिल्लूच नाही अजून. आमचं आयुष्य लय लांब आहे. कुठलं पिल्लू?
हा.
कोण आहेस तुम्ही?
अगे, एवढे लवकर इसरा लागलेस होय?
ये बाबा, कोण आहेस तू?
हा.
कोण आहेस तू?
माहित नाही का?
नाही बाबा, कोण बोलतोय तू?
तू कोण बोलतेस मग?
मी एक स्त्री, एक मुलगी आणि मराठी भाषेत, मातृभाषेत एक मराठी मुलगी बोलती. तुला कोण पाहिजे?
एवढी लय इंग्लिश झाडू नकोस, जरा नीट बोल काय.
बोल की बाबा, कोण आहेस तू? बोल की मग.
हा, मग मी पण तुला तेच सांगा लावली, एवढे लय इंग्लिश झाडू नकोस, नीट बोल.
हा.
काय?
हा हा, बोल की मग, बोल.
तू कोण बोलतेस ते सांग, फक्त तुझं नाव सांग.
मी अश्विनी बोलते, तुला कोण पाहिजे?
ओ हो हो, कुठली अश्विनी?
तू कुणाला फोन लावलायस मग? मी अश्विनीच बोलते.
मी माझ्या नट्टीला फोन लावलाय.
कुठली तुझी नट्टी? काय नाव आहे तुझ्या नट्टीचं?
हं?
काय नाव आहे तुझ्या नट्टीचं?
अगे, ती माझ्या आवाजावर ओळखते मला लगेच.
ओळखत असेल बाबा, पण मी तुझी नट्टी नाहीये ना.
हा.
हा.
मग कोण आहेस तू?
मी अश्विनी लोखंडे बोलते.
हा.
तुला कोण पाहिजे?
अश्विनी लोखंडे?
हा.
कुठली आहेस तू? कुठली आहेस तू? कुठं राहतेस?
जमिनीवर राहते, महाराष्ट्रात राहते.
अगे थोबाड तोंडाची, नीट सांग की.
मग थोबाड तोंडाच्या नीटच सांगते ना तुला मी. जमिनीवर राहते, महाराष्ट्रात राहते, मी माझ्या घरात राहते.
ए, हळू, हळू. हळू.
आता
ए हळू, शिवी बिवी दिसशील काय.
शिवी फिवी देशील म्हणजे तू काय कुठला बॉस कलेक्टर लागून गेलास काय तुला न शिवी द्यायला?
हा. तू
तुला नाव विचारते तास झालं तर तू नाव सांगत नाही, न शिवी देऊ नको म्हणा अजून.
तू कुठली लागून गेलीस होय? हा.
मी आहे बाबा, मी आहे.
तू कुठली लागून गेलीस?
मी माझ्या घरात राजाची राणीच आहे. बोल पुढं.
कुठला राजा? हा.
होणारा राजा, होणारा राजा, होणाऱ्या राजाची राणी आहे मी. बस का? तुला कोण पाहिजे सांग.
हा.
हा, मी एका ड्रायव्हरची बायको आहे. बोल, तुला कोण पाहिजे?
मग मी पण ड्रायव्हरच आहे.
कुठला ड्रायव्हर आहेस रे तू? तुला टू व्हीलर चालवायला येते का सारखं चालवायला येते का बघ अगोदर.
ए, तुझ्या तर इथे ट्रक ट्रक घेऊन फिरतोय मी किती 16 टायर.
ए नीट बोल. माझा नवरा 20 टायर घेऊन फिरतोय, तू 16 टायर तर घेऊन फिरायलाच.
20 टायराची कोणती गाडी?
तुझ्या नवऱ्याला विचार बरं, तीन पेचचा नट कुठं असतोय माहिती आहे का? विचार बरं.
आणि 20 टायराचा ट्रक कुठं असतो तो?
आणि 20 टायर.
माझ्या नवऱ्याला सगळं माहिती. तुझ्या शेजारी कोण माणसं आधी बोलायचं बंद कर म्हणावं.
अगे ते कोण तर बसू दे, तू तो माझा भाव आहे. तुला काय विचारावले मी तेवढं सांग काय.
ए, मी तुला काय विचारायला लागले, पण तू कोण आहेस मी तुला
तुझ्या तुझा नवरा, ए थांब, तुझा नवरा ड्रायव्हर आहे ना हो? तुझ्या नवऱ्याला विचार तीन पेचचा नट कुठं असतोय सांग.
हा, तुला फोन करून सांगते मी नंतर ते सगळं, पण आधी तू कोण आहे सांग ना.
तुला काय करायचंय? तू कोण बोलते ते सांग.
नाही, मी तुला सांगितलं की अश्विनी लोखंडे बोलते, कुठून बोलते, काय बोलते, सगळं सांगितलं ना. मी सोलापूर मधून अश्विनी लोखंडे बोलते. तुला कोण हवंय सांग.
मला मला तुझी बहीण पाहिजे.
कुठली बहीण बे? मला बहीणच नाहीये.
अगे एखादी बक्की असली तरी तर मला नटीची कमी व्हायला लागली.
पण तुझं नाव तर सांग की रे बाबा, कोण आहेस तू?
तुला बहीण आहे ना हो?
मला लय बहीण आहेत आणि लय मैत्रीण आहेत. तुला कोण पाहिजे सांग.
मी एखादी आहे का 18 वर्ष पूर्ण कंप्लीट झालेली?
मलाच आता 18 वर्ष पूर्ण झाले. बोल बाबा, काय बोलतोस? माझी बहीण माझ्यापेक्षा बारकी आहे. तुला कोण पाहिजे?
हा.
मग तूच पाहिजेत मला, तूच पाहिजे.
हा.
मला 18 वर्ष कंप्लीट झालेली कुठली बी पोरगी चालते.
कुठली पण म्हणजे?
कुठली बी चालते.
लग्न झालंय ना बाबा तुझं?
कुणाचं? माझं लग्न झालं असतं तर मला फोन लावला असतो का तुला?
तू कशाला फोन लावलास मला पण बाबा? तू कोण आहे? मेन मुद्दा तू कोण आहे सांग ना पण.
अगं मी काय विचारतोय, मला नट्टी पाहिजे आहे.
अरे, तुला नट्टी बघून देणारी मी कोण आहे?
हा.
मी कोण आहे? मी तुझी कोण आहे तुला नट्टी बघून देणारी? मेन मुद्दा हे आहे.
मग मी माझ्या नट्टीलाच फोन लावला होता, तुला कसा काय लागलाय?
अरे, कोण तुझी नट्टी? तुझ्या नट्टीचं नाव सांग बर.
अगं तुला काय विचार, तुला बहीण आहे?
नाही, मला बहीण फिन नाही कोण. बोल.
एखादी असली तर बघ की जोडवून दे.
हा, लोकांच्या पुरी काय रस्त्यावर पडले तर काय? होय रे नालाय का?
काय रस्त्यावर पडल्यात काय?
बावळटा.
म्हणजे आम्ही रस्त्यावर पडलोय काय मग? हा.
तुला समजत नाही लोकांच्या पुरीना असं कसं बोलावं? एकतर कोण नाही विचारलं तर नाव सांगत नाही आणि वरनं म्हणतोय काय नट्टी पाहिजे आणि हे पाहिजे.
मग काय?
कुठली नट्टी पाहिजे?
नटी पाहिजे.
कसली नट्टी पाहिजे?
आणि नटी म्हणजे तुला नटी माहित नाही का?
नाही नाही, सांगतो का बाळा? राजा, नीट बोल रे बाळा.
होय का पिल्लू?
राजा, थकलायस का? कुठं आहेस तू आता?
पिल्लू मी पिल्लू.
नीट बोल राजा, तू कोण आहे सांग.
पिल्लू, मी काश्मीरला आहे सध्या.
कळ.
येड्या, काय पण असले ढगात गोळ्या मारत जाऊ नको.
ऐक ऐक, व्हिडिओ कॉल कर व्हॉट्सअपला, तुला दाखवतो काश्मीर मधली हवा.
ए ए, नीट बोल.
तुझ्या
मग काय म्हणलेलं तू आता मला?
हा काय म्हणलेलं
काय म्हणलेलं तू मला आता? तुझ्या माझी मी तुझ कोण आहे सांग अगोदर.
तू? काय म्हणलीस? हा आता उंड गेला आता, आताच तू शिवी ऐकून घे फक्त आता माझ्या.
मग तू मला म्हणलास ए बावळटा नालायका, मी पण तुला शिव्या देणार आहे तशाच. तू अगोदर कोण आहे सांग, नाही तर माझ्या लय शिव्या खाशील बघ.
जा तुझ्या तू तू काय माझ्या एवढे शिवी देतीस?
तुला कळल मग मी किती शिव्या देते ती.
हा किती शिवी देतीस?
हा,
इंग्लिश
तू शिवी तर देऊन बघ आता, तुला नाही शिवी दिले तर मी रिटर्न विचार मला.
ए जागे झेपऱ्या तोंडाचे, काळ्या तोंडाचे, बावळट तोंडाचे, तोंडाला किलो किलो पावडर लावून, तोंडाला किलो किलो पावडर लावून हिंडणार तुम्ही.
ए ए ढेकळा
हा तू मला शिकव आता. हा
ए शेंबड्या ढेकळा टाकला तर ओळखू यायचं नाही.
अरे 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 ए एक डोळा हेकना किधर बी देखना.
उगाच दादागिरी नको, फुगिरी दाखवतस काय? नीट बोल.
ऐकून घे, तुला काय सांगायला लागली, तू का नाही एवढी काय लय हायपाय नाही, तोंडाला पावडर लावून फिरते जाय तर शिकवा लागलीस होय मला मोठं मोठं बोलायला.
बाळा राजा, मला पण शिव्या देता येतात. नीट बोल राजा, नीट बोल.
मग ऐकून घे, मला काय झालंय, मी आहे काश्मीरमध्ये, तुला मी काय जोक सांगाल तू मागापासनं?
मग असू दे की, मी काय करू, तू काश्मीरमध्ये आहेस तर.
अगं पण मला काय झाले माहिती का, इथे नट्टीची फील लय व्हायला लागली आहे, म्हणून म्हणलं तुला फोन लाव्या, म्हणलं तुझी एखादी बहीण बीन असली तर माझ्या संग जुळवून दे, लगीन लावून दे माझं.
ये क्या तमाशा लगा रखा है तूने?
मी तुला कोण आहे माहिती होतं का? आणि माझा नंबर तुला कोणी दिला अगोदर सांग.
तुझा नंबर कोण पिन देऊ दे, तुला काय करायचं?
कोण पण
मी तुला बोलायला लागलोय ना मग,
काय बोलायला लागलोय ना?
तुला बोलायला लागलोय ना मग, माझं असं असं करून दे म्हणून.
आणि मी काय रिकाम आहे का तुझं असं असं करून द्यायला? कोण आहेस तू? तुझं नाव सांग.
रिकामी जायस तू, रिकाम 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 तिकडे जायस तू ग.
तू तू रिकाम टेकडा म्हणून दुसऱ्यांना रिकाम टेकडा म्हणतोस का?
अगे तू स्वतः रिकाम तिकडे जाय, चांगलं माहित आहे.
ए नीट बोल, नीट. तुला सांगते नीट.
हा मग तूच सांगायला. ए ए थोबाड तोंडाची, कळलं?
मी तुझी आई काढली नव्हती तू. तूच आहेस, तूच आहेस थोबाड तोंडाचा.
हा तू तोंड बघितलंस का आरशात जाऊन?
मग नीट बोलायचं माझ्याशी.
तोंड तुझा पहिला, तोंडाला पीठ लावून फिरते तिथं पावशेर पावशेर. बहीण असली तर दे करून बाई मला.
ए बाबा, अगोदर तू कोण आहेस ते सांग की मला.
तू ड्रायव्हर लवर आहेस ना?
कुठली ड्रायव्हर? हा हा, मी ड्रायव्हर लवर आहे. हा, पुढं बोल.
आहेस ना ड्रायव्हर लवर?
हा, आहेच की, बोल.
मग मी पिन ड्रायव्हिंग लवर आहे.
हा, कुठली गाडी चालवतोस तू?
हा मी
हा,
घोडा चालू ते घोडा
हे घोडा अजून ही कसली भाषा आहे?
16 टायर अशोक.
हा का?
हा
जरा समोर एखादी स्त्री आहे म्हणल्यावर तिची रिस्पेक्ट करावी ते समजत नाही का?
ए तुझ्या ए ए आई काय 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 तुला काय रिस्पेक्ट, काय तुझी रिस्पेक्ट?
तू काढलास त्या अगोदर सांग. तू कोण आहेस सांग रे, तुला सांगते कसं काय असतं ते.
तुला मी काय करायचं? मी कोण का असं तुला काय करायचं?
तू मला फोन कसं काय केलास पण? कुठनं नंबर घेतलास माझा?
मी काय सांगायला लागली तुला, मी माझी तुझी बहीण मला म्हणजे एखादी बहीण बिन असली तर माझं जुळवून दे मला, इथं फील व्हायला लागली इथं.
कशाला फोन केलास? तुला फील होते नाही तर तिकडे काय पण होते, बर्फात जाऊन लोळ जा, आम्हाला काय करायचंय?
हा बर, कोण बोलतोय माहित आहे का?
बर मग कोण बोलतोयस तू? तुला एक त्रास घेऊन निघाला.
बंड्या बोलतोय.
ए बावळटा, कळतं फिरतंय का नाही? सांगा फिरवायची पद्धत आहे का नाही? बंड्या बोलतोय म्हणून मी तुला प्रॅन्क कॉल केला म्हणून तुम्हाला प्रॅन्क कॉल केलाय काय?
हा आता कशी जिरली का नाही?
ए नीट बोल, कळतं का तुला?
नीट बोल की म्हणजे तुला एकट्याला देते होय मजा घ्यायला? हा? तुला काय वाटलं तुझा नंबर मला मिळणार नाही असं वाटलं होय? हा महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यातनं नंबर हुडकून काढलाय तुझा.
हा, आणि मी पण तुझा काना कोपऱ्यात हुडकून काढला होता, एवढं लक्षात ठेव.
हा माझा नंबर सगळ्यांच्याकडे आहे त्यामुळं काय नाही असं. आणि तुझ्यासारख्या पोरगीला तर लगेच नंबर देतील माझा कोण पण मागितल्यावर.
होय.
पण मला तुझा नंबर मिळत नव्हता, पण मी नंबर कसा हुडकून काढलाय ते मला माहिती आहे चांगलं.
हं. हो, कसं काढलास?
हा काढला असं.
असली मज्जा घेते तू.
बरं बरं असू दे, जाऊ दे आता. काय आले ना ती कोण बोलतोय ती?
नीट बोल नाही तर बत्तीशी निकळीन बघ.
ए ऐक थोबाड तोंडाचे तुझे असू दे, मला नटी तेवढी जोडून दे की एखादी.
नीट बोल. बस नट्टी बघत मी काय रिकामी नाही तुला नट्टी बघून द्यायला.
फिरायला आलो सासूबाई, फिरायला आलो मी काश्मीरच्या थंडीत.
हा.
नादी नको लागू सासू, नाही तर बुल्ला घालीन तुझ्या गाडीत.
Hello hello.
बाबा बोलतायस का असलं कोण बोलायला लागलं?
अरे ते ते मग आमच्या आमच्या संग एक सासूला घोड लावणारा कार्यकर्ता आहे माहिती आहे का? पन्या पन्या.
ये बाबा, मला नाही म्हणते कोण.
सासू सासूला आणि बायकोला घोडा लावत असतो इंस्टाला किंवा आहे.
हे मला हा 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 बघितलं अरे परवा.
हा बघितलीस का?
हो बघितले बघितले.
बर बर जाऊ दे जाऊ दे. मी काय म्हणतोय, देतीस का जोडून एखादी?
काय देतेस का जोडून?
अगे काय तर नटी, आता नटी पाहिजेच की, आता थंडी दिवस चालू आहेत.
मग बघ की तुला काय नट्टी मिळत नाही काय? एवढा मोठा इंस्टावर फेमस आहेस, कसले छान छान व्हिडिओ ब्लॉग बनवतोयस, काश्मीरला फिरायला गेला आणि तुझ्याकडे नट्टी नाहीये का?
अगं मग तेच म्हणतोय ग, मला कसं म्हणजे 18-19 वर्षाची म्हणजे असं म्हणजे <clears throat> आता लगीनच करायचंय मला डायरेक्ट, नटी नको आहेत मला, लगीनच करायचंय.
मग मी बायको बघायला तुला समर्थ आहे. तुला कधी बायको बघायची सांग, मी सांगते, मुलगी बघते, स्पेशल कार्यक्रम ठेवू, लग्न करून देते तुझं.
तुझी बहीण आहे का?
माझी बहीण आहे की.
तुझी बहीण माझी आणि मी तुझा दाजी, जमतंय नाही?
होय बरोबर आहेस बघ. हा आहे की, मला बहीण करतोस का?
करणार की.
हा बर बर, कर कर आणि तिचं बायोडाटा टाकते मी.
तिला तुझ्या बहिणीला नटबीट नाही ना हो पहिला तर ऑलरेडी?
बावळटा.
नाही तर इथं नाही तर इथं मला नाही तसलं आवडत आधी.
नालायका, नीट बोल रे. अरे मेन मुद्दा मला बहीणच नाही.
तेवढ्यामुळे तर मी लगीन केलं नाही एवढे दिवस झाले.
होय का?
हा.
तुझं अगोदर बघितलायस का कुठं नटफिट ढिला झालता का?
माझा नटपीट कुठला ढिल्ला झालेला नाही, टाईटच आहे आपला.
पाना डायरेक्ट रूट्स आहे बरा.
व्हील पाना, व्हील पाना.
स्टेनलेस स्टीलचा.
बंड्या तुला बावळटा काय बोलावं कळतं का समोरच्याला?
अरे काय बोलायचं मग, तुला लय मजा घेतलीस ना माझी तू प्रँक कॉल करून. आता मी पण तुझा आता प्रँक कॉल कर, आता मी पण आता युट्यूबला सोडत असतो मी.
हा, सोड जा, कोण भेटत तेव्हा काय माहिती.
सोडणार आहे मी पण आता युट्यूबला, हे सगळं रेकॉर्ड करून घेतले मी बी.
हा.
हा तुझे आता हा बरं जाऊ दे, जाता जाता तुला विचारतो एक, देतेस का बहीण?
सोड जा. कुठली? मला बहीणच नाही की रे.
बघ की जरा, तुझी बहीण माझी, मी तुझा दाजी, असं तर जमल एखादं आपलं.
होय होय, मी तुझी बहीण तू माझा दाजी म्हणून मला बहीणच नाही की.
हं? साली आधी घरवाली.
होय, चांगलं शिक जरा बावळटा.
बरं दादा, युट्यूबला टाकू म्हणा, युट्यूबला टाकू म्हणा.
बरं टाकू का युट्यूबला?
टाक टाक, बिंदास्त टाक. तुझं मी पण टाकणार आहे युट्यूबला, लक्षात ठेव.
हं?
मी पण रेकॉर्डिंग करून घेतलं तुझं सगळं.
हा.
हा, मी तर किती कडू आहे.
बरं जाऊ दे, जाता युट्यूबला टाकतोय मी. बरं तुला काय, मी काय म्हणतोय, मला बहीण देतेस का अजून एकदा?
अरे मला बहीणच नाही रे दाजी.
अगं कोण तर असेल की.
ही मी बघते सोड, तू लग्न करणार असल्यावर रीतसर मुलगी बघते सोड, नट्टी फिट्टी तसलं आपल्याकडे काही विषय नसतंय.
हा बघ बघ नटी बघ चांगली एखादी दणका टॉपचं मॉडेल पाहिजे, BS6 मधलं मॉडेल पाहिजे काय?
मुलगी बघते, नट्टी फिट्टी आमच्याकडे तसला काही विषय नाहीये.
Top BS बी नाही नाही, BS6 मधलं मॉडेल पाहिजे लाईट टॉपचं.
with urea.
ती BS3 मधलं तसलं काय करणं, गाडी इंजिन काम निघते ती. इंजिन काम निघलेली गाडी कुठली बघू नकोस.
ठेव तू.
टॉपचं टॉप टॉप
कॉल केला म्हणून मज्जा घेतोय माझी. तुला आता परत असा फ्रँक कॉल करते ना, असं चक्कर येऊन पडला पाहिजे.
टॉप. अरे तुझा तुझा आवाज माझ्या आता कानात बसलाय चांगला.
नट्टी फिट्टी तुझं सगळं बाहेर काढते.
साली झाली ना तू आता.
तू आता साली झालीस माझी, त्यामुळं तुझा आवाज आला की हा बोल, तुला मी प्रँक कॉल करूच देत नाही आता.
आता मी तुला कसला भारी फ्रँक कॉल करते बघ, आवाज तर कसा काढते म्हाताऱ्या बायावानी बघ.
हा बर, काढ काढ काढ.
हा. हम्म.
हा काय चालतंय.
काशीबाई बनती का काही? काशीबाई.
बघतीस का तेवढं?
या डोसक्यात बुली.
हॅलो.
उद्याच्याला मुलगी बघते कुठं आहे का, आणि तू नारळ खडी साखर साडी फिडी सगळं घेऊन ये रीतसर आपलं मस्तपैकी.
आगे सगळ्याच
आणि
ए, हा दुखाला रे.
घेऊन येतो, सगळं सगळं घेऊन येतो.
हो हो चालतंय.
हं? बघ मग टाकावली बघ युट्यूबला.
हम्म हम्म, चालतंय चालतंय. हो हो, टाक बिंदास्त टाक.
I love you man, I love you.
मग तू साली आहेस ना माझ्या आता?
I love you man.
हा साली साली ना रे बाबा, कोण म्हणले मी तुझी साली आहे?
युट्यूबला जाणार पाहिजे.
साली म्हणजे हीच साली आधी घरवाली.
ए.
हल कोण म्हणले मी तुझी साली आहे बावळट कुठला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठेवू काय?
ठेव.
ठेव की मग, ऐक.
ए ठेव.
ठेव ए, झिपरा तोंडाची कोंडकी.
ए ठेव काय तोंडाच्या.
तोंड बघ आधी, तोंडाला पावडर लावून फास्टून तिची आणि.
तुला काय माहिती फास्टून मी तुझं काढला, मी तुला ओळखले असते रे, पण तू ग नवीन नंबरवरून कॉल केलास म्हणून मी तुला ओळखले नाही, तर तुला मी कधीच ओळखले असते सोड.
मी पिन लय आपण चालू आहे, त्यामुळे तू आपल्या नादाला लागू नकोस.
आपण चालू आहे आपल्या, पण तू नादाला लागू नकोस.
बरं झालं सांग.
ड्रायव्हरची बायको नादाला लागायचं नाही ड्रायव्हरच्या.
बरं झालं, बरं झालं सांगितली तू चालू आहेस ती, कशाला नादाला लागू कुठं तर आणि अंगले डेझर्ट स्कीम आमच्या. ठेव, ठेव.
अगोदरच मी बरं झालं शाने झाले.
जाऊ दे, नटी बघून दे मला तेवढी काय.
होय, तुम्हाला इतकं बोलल्यावर तुला नटी बघते, तुला पोरगी बघते, तुझं लगीन पण करून देते, तुझं पोराचं नाव पण ठेवायला येते.
हा दे मग लवकर.
हम्म.
कधी देतेस बघ लवकर, लवकरात लवकर बघ.
होय होय, ठेव आता.
फिलिंग डागात चालली आहे माझी.
होय, जाऊ दे, तुझी फिलिंग ढगात जाते ना तर कुठं पण जाते.
चालते, ठेव.
आता कुठला ठेव.
ठेव ठेव उंडकी.